सार्वजनिक आरोग्य विभाग भरती गट क आणि गट ड संदर्भात महत्त्वाचं शुद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत हे प्रसिद्ध झालेलं आहे. तर यामध्ये बघा मित्रांनो, काय माहिती त्यांनी दिलेली आहे. तर बघा, ज्यांचं गट क किंवा गट ड या पदांसाठी निवड झालेली आहे, ज्यांचं वेटिंग लिस्टला नाव आहे, अशांसाठी ही महत्त्वाची माहिती असेल. तर बघा, बऱ्याच जणांचा असा प्रश्न होता की जे वेटिंग लिस्टला मुले आहेत, प्रतीक्षा यादीमध्ये ज्यांचं नाव आहे, त्यांना पण documentverification जे आहे 16 तारखेपासून सुरू झालेलं आहे, तर त्यांना पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे का? तर त्या संदर्भातील ही महत्त्वाची माहिती असणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा, नक्कीच यापासून तुम्हाला अधिक माहिती जी आहे चांगली माहिती मिळणार आहे. तर बघा, ज्यांचं वेटिंग लिस्टला नाव आहे त्यांना बोलवण्यात येणार आहे, पण कधी येणार आहे त्याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहून घेऊया. तर बघा, सविस्तर आपण माहिती पाहून घेऊ. तर बघा, गट क आणि गट ड पदभरतीकरिता कागदपत्र पडताळणी समुपदेशनाकरिता केवळ गुणवत्तेनुसार निवड झालेल्या उमेदवारांनाच. तर बघा, इथे नीट पाहून घ्या. तर ज्यांचं गुणवत्तेनुसार निवड झालेली आहे, निवड यादीमध्ये त्यांचं नाव आहे, वेटिंग लिस्टचे सोडून ज्यांचं निवड झालेलं आहे अशा उमेदवारांना समुपदेशन कागदपत्र पडताळणीकरिता बोलवण्याची सूचना प्राप्त झालेल्या असल्याने प्रतीक्षा यादीतील उमेदवारांनी दिनांक 16/2/2024 पासून सुरू असलेल्या प्रक्रियेकरता उपस्थित राहू नये. तर बघा, 16 तारखेपासून मी आत्ताच सांगितलं होतं ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रक्रिया सुरू आहे. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी 16 तारखेपासूनची सुरू प्रक्रिया आहे त्यासाठी प्रतीक्षा यादीतील जे विद्यार्थी असतील, उमेदवार असतील, त्यांनी या तारखेला यायचं नाही म्हणून त्यांनी स्पष्ट असा उल्लेख केलेला आहे. तर बघा, प्रतीक्षा यादीतील उमेदवारांनी कधी यायचं आहे किंवा काय अपडेट आहे नेक्स्ट पाहून घेऊया. तर बघा, प्रतीक्षा यादीतील उमेदवारांनी दिनांक 16/2/2024 पासून सुरू असलेल्या प्रक्रियेकरता उपस्थित राहू नये करिता याद्वारे कळविण्यात येत आहे. तर प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना समुपदेशन कागदपत्र पडताळणीकरिता बोलवण्याच्या सूचना प्राप्त झाल्यानंतरच बोलवण्यात येईल याची नोंद घ्यावी. तर स्पेशल तुम्हाला सूचना दिली जाईल, जेव्हा त्यांना गरज असेल तेव्हा तुम्हाला सूचना प्राप्त होत्याल, तेव्हा आपण आपल्या चॅनलवर तुम्हाला सूचना देऊ. वेटिंग लिस्टच्या मुलांना बोलवण्यानंतर तसं ते स्पष्ट एक दुसरं वेळापत्रक जे आहे ते प्रसिद्ध करतील. वेटिंग लिस्टवाल्यांचं जे कागदपत्र तपासणीचं वेळापत्रक आहे ते पण ते स्पेशल प्रसिद्ध करतील, त्यावेळेस माहिती तुम्हाला दिली जाईल. तर सध्या तरी त्यांना बोलवण्यात आलेलं नाही, पण जेव्हा केव्हा याचं वेळापत्रक प्रसिद्ध होईल, वेटिंग लिस्टवाल्यांना पण बोलवण्यात येईल, तेव्हा माहिती आल्याच्यानंतर लगेचच आपल्या चॅनलवरती तुम्हाला दिली जाईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्रामला पण जॉईन व्हा, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर, आणि तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.